भाजपवर टीका केली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाविषयी किंवा त्यांच्या कर्तृत्वानं जे नेतृत्व उभं राहिलंय त्याच्याविषयी मळमळ आणि गरळ ओकण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं आणि त्याच्यामुळं दोघांच्याही भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं महिमामंडनच त्या ठिकाणी सुरू होतं. परंतु या ठिकाणी एक गोष्ट मान्य करायला लागेल की देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत आणि लोक फळं येणाऱ्या झाडावरच दगड मारत असतात, वांजोट्या झाडावर कोण दगड मारत नसतं. आणि आज देवेंद्रजी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला पुढे नेत आहेत आणि त्यामुळं आता आपलं कसं होणार याची विवंचना, याची चिंता आजच्या इव्हेंटमधनं दिसते.
Human
आणि मला वाटतं मी जेव्हा बारकाईनं या दोन्ही नेत्यांची भाषणं ऐकली, माझ्या नजरेतनं विश्लेषण करायचं झालं तर राज ठाकरे साहेब मराठीचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करत होते, त्यांच्यावर केलेल्या आरोपांचं स्पष्टीकरण देऊन एकजुटीचं आवाहन करत होते, परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांची अगतिकता दिसत होती, रुदालीच्या भूमिकेत ते त्या ठिकाणी दिसत होते. आणि एका बाजूला सत्तेसाठी नाही मराठी माणूस बोलायचं, पण सत्ता गेल्याचं वैषम्य त्यांच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी दिसत होतं. आणि आपण बघाल की यामध्ये राजकीय भविष्यातली पेरणी कशी करता येईल याचा प्रयत्न या इव्हेंटच्या माध्यमातून झाला, तोही एका कन्फ्यूज अशा मनस्थितीत. एका बाजूला झेंडे आणायचे का, झेंडे आणायचे नाहीत का, स्टेजवर कोणी बसायचं, दोघांनीच बसायचं का, नंतर मग खाली बसलेले आपल्या महाविकास आघाडीची लोक आली, त्यांना पुन्हा शेवटी वर बसवलं. आणि त्याच्यामुळे मला वाटतं केवळ मराठी माणसांसाठी बोललं मी समजू शकतो, पण याच्यामध्ये राजकारणाचा दर्प अत्यंत स्पष्टपणे या ठिकाणी दिसत होता असं माझं स्वतःचं आकलन आहे.
मुख्यमंत्र्यांचा उल्लेख अनाजी पंत असा एक प्रकारे करण्यात आलाय. या उल्लेखाकडे कसं पाहता? कारण यापूर्वी काही वर्षांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस तत्कालीन शरद पवार गटाकडनं हा उल्लेख केला जात होता.
नाही, यामागे शरद पवार साहेबांचीच आयडिओलॉजी किंवा त्यांच्या संगतीमुळे ते विचार त्यांच्यामध्ये भिनले आणि पंतांच्या बाबतीत त्यांची भूमिका आम्ही पाहिले. मनोहर पंत जोशी ज्या वेळेला शिवाजी पार्कच्या सभेत होते तेव्हा त्या पंतांना स्टेजवरनं खाली उतरवण्याचं काम, अवमानित करण्याचं काम कुणी केलं? त्याच्यामुळे ती असूया त्यांच्या पोटात होती, ती आज ओठावर आलेली.
बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना जे त्यांना जमलं नाही त्या दोन भावाचं एकत्रीकरण अखेर फडणवीसांनी केलंय असं सुद्धा ठाकरेंनी म्हटलंय, असं राज ठाकरे म्हणाले.
ते फडणवीस साहेबांचे उपकार त्या ठिकाणी लक्षात ठेवा. आपण खोटी केली असली तर मी समजू शकतो, परंतु सकारात्मक घ्या आणि मराठी माणसांच्या हितासाठी तडजोड करू नका. नाहीतर बोलायचं मराठी माणसांच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि आपण मदत करायची दुसऱ्यांना. मी तर तिथूनच आलोय, मी अनेक गोष्टी बोललो तर त्या ठिकाणी जागा राहणार नाही. मुंबई महापालिकेत सत्ता होती, कोण कंत्राटदार मोठे झाले त्याच्यामध्ये किती टक्के मराठी होते, मुंबईतल्या बिल्डरांना पायघड्या घालताना किती मराठी बिल्डरांना ताकद दिली गेली, मराठी व्यावसायिक उद्ध्वस्त होत असताना उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना याचना करून पण देशघडीला लागलेले, मी नावासहित या ठिकाणी सांगेन, परंतु मला व्यक्तिशः काही सांगायचं नाही. मराठी माणसांचं हित जपा. सत्तेत नसलो तरी मराठी माणसांच्या हिताची आपल्याला काळजी करता येते. सरकार ही मराठी माणसांच्या हितासाठी त्या ठिकाणी आपल्याला समर्थन देईल. कारण या ठिकाणी आपण बघाल की मराठी भाषा असेल, मराठी अस्मिता असेल, या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीने महायुतीने सुद्धा त्या ठिकाणी नेहमी भूमिका घेतलेली आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून मागणी अनेक वर्ष होत होती, परंतु ती मागणी धसास लावण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आग्रहानच झाली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, हे आपल्याला विसरता येणार नाही. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मराठी भाषा भवन उभं राहू शकलं नाही. ते प्रायोरिटीवर प्राधान्यानं त्या ठिकाणी जर उभं राहिलं असतं तर त्या ठिकाणी आपल्याला बोलायला त्या ठिकाणी वाव राहिला असता.
भाऊ, त्याने असं म्हटलं की उद्धव ठाकरेंनी आता आम्ही दोघे एकत्र आलेलो आहोत आणि ते एकत्र राहण्यासाठी आलो राहण्यासाठी आलो, म्हणजे भविष्यात युतीचे हे संकेत म्हणायचे का त्यांच्या दोघांची युती दोन्ही पक्षांची?
एकत्र राहण्यासाठी एकत्र येणे.
नाही, असं दोघांनीही म्हटलं पाहिजे होतं ना. मला उद्धव राज ठाकरे साहेबांच्या भाषणात अशा प्रकारच्या वक्तव्याला दुजोरा देणारं एकही वाक्य दिसलं नाही.
उलट पक्षी उद्धवजी ठाकरे साहेब अत्यंत अगतिक झाल्याचं मला त्या ठिकाणी दिसलं. आणि आम्ही एकत्र आलोय, त्या ठिकाणी एकत्र जाणार आहोत, त्या ठिकाणी मुंबईत काय महाराष्ट्र ताब्यात घेणार आहोत, म्हणजे त्या ठिकाणी त्यांना सत्तेचं पडलेलं आहे. आणि उद्या समजा राज ठाकरे साहेब सोबत राहिले नाहीत तर राज ठाकरे साहेबांना दोष द्यायचा की मी राजकारणासाठी हा हाक घातली, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी, परंतु राज ठाकरे साहेबांनी माझ्या राजकीय भूमिकेला दाद दिली नाही आणि पुन्हा मराठी माणसांसमोर राज ठाकरे साहेबांना उघडं करायचं, अशा प्रकारचा अंतस्थ हेतू उद्धवजी ठाकरेंचा असतो.
भाजप यूज अँड थ्रो अशी नवी संस्कृती जी आहे ती भाजपची आहे असंही त्यांनी टीका केली.
नाही, आता आपण किती जणांना यूज अँड थ्रो केलं त्याची जंत्री त्या ठिकाणी वाचली तर कमी पडेल.
उद्धव ठाकरे.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीने सातत्यानं शिवसेनेबरोबर राहून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेचा झालेला आहे. मुंबईचा महापौर भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना बनवू शकली असती. दोन चार नगरसेवकांचा फरक होता आणि ते नगरसेवकही उपलब्ध होते आणि त्याच्यामुळं त्यावेळेला जर आम्हाला यूज अँड थ्रो करायचं असतं तर मुंबईचा महापौर भारतीय जनता पार्टीचा झाला असता, परंतु औदार्य दाखवून, मोठं मन दाखवून देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहारेकऱ्याची त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि महापौर त्या ठिकाणी शिवसेनेला बनवण्याची संधी दिली. मग याला यूज अँड थ्रो बोलतात का? यूज अँड थ्रो तुम्ही केला, यूज अँड थ्रो तुम्ही त्या ठिकाणी छगन भुजबळांचा केला, यूज अँड थ्रो तुम्ही नारायण राणे साहेबांचा केला, यूज अँड थ्रो तुम्ही गणेश नायकांचा केला, यूज अँड थ्रो तुम्ही रामदास कदमांचा केला, यूज अँड थ्रो तुम्ही ज्यांनी शिवसेनेसाठी रक्त आटवलं त्या रामदास कदमांचा केला, दिवाकर रावतेंचा त्या ठिकाणी केला, ज्यांनी मराठवाड्यात असेल, विदर्भात असेल त्या ठिकाणी कष्ट उपसले, अशा प्रकारच्या मोठ्या नेत्यांचा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या केवळ नेतृत्वासाठी आपण त्या ठिकाणी यूज अँड थ्रो केलं. अगदी राज ठाकरे साहेबांचं सुद्धा, राज ठाकरे साहेब शांत होते, निवडणुकीच्या काळात त्यांना बाहेर काढलं, वापर केला, पुन्हा त्या ठिकाणी पक्षाच्या संघटनेवर मान पकडली, यूज अँड थ्रो केलं, राज ठाकरे साहेबांना पण तुम्ही फेकून दिलं.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.